नमस्कार. घरातल्या कांद्याला कोंब फुटले की तुम्ही काय करता? बहुतेक जण तो खराब झाला समजून फेकून देतात, नाही का? मोड आलेली कडधान्य आपण आवडीने खातो, पण कांद्याच्या कोंबाकडे मात्र दुर्लक्षच करतो. पण थांबा, तुम्हाला माहिती आहे का की हाच कोंब आलेला कांदा म्हणजे आरोग्याचा एक छुपा खजिना असू शकतो. घरात ठेवलेला कांदा थोडासा फुटला की आपण त्याला त्वरित बाजूला ठेवतो, पण या अंकुरणामुळेच कांद्यातील पोषक तत्वांचे प्रमाण वाढते. स्प्राऊट झालेला कांदा अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध होतो, फायबर सक्रिय होते आणि नैसर्गिक एन्झाईम्स पचनास मदत करतात. चला, कोंब आलेल्या कांद्याचे आरोग्यदायी फायदे समजून घेऊया आणि त्याला रोजच्या जेवणात कसे वापरता येईल ते पाहूया. पोषक तत्वांचा खजिना होतो दुप्पट. जेव्हा कांद्याला कोंब फुटतो तेव्हा त्याच्या आतमध्ये काही रासायनिक बदल होतात. यामुळे त्याच्यातील काही पोषक तत्वांची पातळी वाढते. अँटीऑक्सिडंट्सचा पॉवर बूस्ट. सामान्य कांद्याच्या तुलनेत कोंब आलेल्या कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण जास्त असते. हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल्स नावाच्या हानिकारक घटकांशी लढतात. यामुळे कॅन्सर, हृदयाचे आजार आणि प्रीमॅच्युअर एजिंग यांसारख्या समस्या धोका कमी होण्यास मदत मिळते. पचनक्रिया सुधारते. कोंब फुटण्याच्या प्रक्रियेत कांद्यामधील नैसर्गिक एन्झाईम्स आणि फायबर अधिक सक्रिय होतात. त्यामुळे कोंब आलेला कांदा पचनास हलका असतो. जर तुम्हाला गॅस, अपचन किंवा पोट जड वाटण्याचा त्रास होत असेल तर आहारात कोंब आलेल्या कांद्याचा समावेश करणे फायद्याचे ठरू शकते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कोंब आलेल्या कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्मही वाढतात, जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. बदलत्या हवामानात किंवा साथीच्या काळात आहारात याचा समावेश करणे फायदेशीर ठरू शकते. ब्लड शुगर नियंत्रणात मदत. काही अभ्यासानुसार कोंब आलेल्या कांद्यांमध्ये असलेले सल्फर कंपाऊंड्स आणि क्युरेसिन सारखे फ्लॅवोनाइड्स रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यात मदत करू शकतात. तसेच यामुळे पोट भरल्याची भावना जास्त काळ टिकते, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही अप्रत्यक्षपणे मदत होऊ शकते. कसा कराल वापर? कोंब आलेला कांदा तुम्ही सामान्य कांद्याप्रमाणेच वापरू शकता. तो भाजी, आमटी, सॅलड किंवा इतर पदार्थांमध्ये चवीसाठी घालू शकता. त्याचा कोंब असलेला हिरवा भागही खाण्यासाठी वापरता येतो.
जो अनेकदा आपण कांद्याच्या पातीप्रमाणे वापरतो. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपली व्हिडिओ सगळ्यात आधी बघायला भेटेल. असाच सपोर्ट करत राहा. Thank you, धन्यवाद, खुश रहा.